नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरनेम लाईव्ह सगळ्यां शुभेच्छा आज पत्रकारांक स्पेशली अर्जंट बेजीस आपोवचे पडले कारण म्हाका एक मेसेज मेळ्ळी एक इन्व्हिटेशन कार्ड आयज म्हज्या ग्रुपाचे आणि पहिले जाल्यार एक बरी न्यूज दिसली की पेडण्या म्युन्सिपाल्टीचे इनॉग्रेशन अकरा तारखेक येत्या त्या सोमारा जाता म्हणून खरे म्हणजे ही आनंदाची गोष्ट असा म्युन्सिपाल्टी एरियासाठी खरी बरी खबर पण त्याच्या वांगडा आणि त्यांचे इनॉग्रेशन श्री विश्वजित प्रताप सिंग राणे हॉनरेबल मिनिस्टर फॉर हेल्थ अँड अर्बन डेव्हलपमेंट फॉरेस्ट एंड टी सी पी बरला पण त्याच्या सकल एक बरलेले असं श्री प्रवीण आर्लेकर यांच्या ऑफिसचे ग्रँड इनॉग इनॉग्रेशन जाता म्हणून माका एक प्रश्न पडला ज्या ऑफिसच्या जाऊ ना मसिपल्टी ही पहिली बिल्डींग म्हणजे ही गव्हर्मेंट एक कितरी गवरमेंट रिलेटेड असा ऑप्शन न जाता कसलेच ऑफिस शॉपाचे डायरेक्टली ह्या आमदाराक कशे किंवा दिले गेले हे किती चालला आणि हे कसे जाऊ शकता हा प्रश्न चिन्ह आसा ह्याच्या संदर्भात आम्ही आरटीआय सुद्धा मागलेले आसा किती असा केन्ना टेंडरींग असलेलं आहे कसे ते आजून अजून ना पण हे एकदम चुकीची गोष्ट असं हे हा नजरे हाडून देतात म्हणजे दे स्पेशली आज पत्रकार बांधवाच्या तर्फे सगळ्या सरकाराच्या सग नजरे काढून देत जे किती त्यांच्यानी दे बरेला किती तर श्री प्रवीण आर्लेकर हॉनरेबल एम एल ए ऑफ पेरनेम कॉन्स्टिट्युसी आणि चेअरमेन ऑफ जी एस आर डी सी एलाव विथ पी एम सी चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन काउंसिल सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेंबर्स ऑफ ऑल विलेज पंचायत बी जे पी मंडळ बी जे पी मोर्चा बूथ कार्यकर्तात एन्ड अदर्स वैशिष्ट्य म्हणजे हे इतकं बरेच जे म्युन्सिपाल्टीचे इनॉग्रेशन जाता त्यांना खरं म्हणजे चेअरपर्सनचे नाव असू जसले पंचायतीं बी इन्व्हिटेशन कॅन अंडरस्टेंड इनॉग्रेशन ग्रँड बरात मुन्सिपाल्टीची बिल्डिंग जे खरं अधिकार असा कौन्सिलरचा कारण ते कौन्सिलरांनी ती म्युन्सिपाल्टी तयार केले त्यांचे कोणाचेच नाव ना आणि फक्त ग्रँड ओपनिंग ऑफ द प्रवीण आर्लेकरच्या एम ए चे ऑफिस म्हणजे हे किती चल्हा हे खेरी चुकीचे चल आणि हेचे खरं म्हणजे सीएमआर लक्ष घालण्याची गरज असा एज अ पालकमंत्री येणार किंवा असले जर गोष्टी घडत जर आणि उरले किती ज्या ऑफिसांचे इनॉग्रेशन जाऊच्या पहिली डायरेक्टली एलॉटमेंट जाता हे बरोबर असा की मला इतकंही खबर हा फाटल्या दिसांनी जी आमचे जे आमदार मांद्र्याचे आदार असा गव्हर्नमेंट ऑफिसर ऑफिसरसाठी कधी आपलं ऑफिस देऊचे म्हणून मागले त्यांना सुद्धा गवरमेंट ऑफिसां परमिशन तर ह्या परमिशन कसे दिले गेले ऑफिसर जो आता किती काम करता मला वाटतं हसर कितीतरी गडबडी घोटाळा असा त्याच्यात लक्ष दिवपाची गरज असा आणि हे जे इनॉग्रेशन नक्कीच म्युन्सिपाल्टीचे जावचे पण प्रवीण आर्लेकरच्या ऑफिसाचे इनॉग्रेशन जाऊचे नाही आणि त्याचे इमिजिएटली एक्शन घेऊन इन्क्वयरी काढून कसे अलॉट झाले ते आमच्या सगळ्यांच्या पेडणेकरांच्या नजरेकडून दिवपाची खूप गरज आता समजा जर दहा तारखे अकरा तारखेक झाले तुमचे विषय पुढे वरपचे आसात आणि हे सीएमच्या नजरेकडून देतले सगळ्यांच्या नजरे की खचा अधिकार खिच्या पर्सनल मनशाचा जाऊ शकत की ती आपण तसे करू शकता हैसर राज दरबार भरूक ना मन्सिपाल्टी राजिपालिपाल्टीच्या कौन्सिलरांसाठी असता त्या जर खरं आपलं ऑफिस उघडपूची इच्छा असली इंडिपेंडेंटली इंडिपेंडेटली बांधून केनॉग्रेशन करू शकता असलं गव्हर्नमेंट हेचे कसं किती असतो तसे सगळ्यात जितले हे असतात सगळे स्पेशली चाळीस आमदार जे असतात सगळ्या हातून म्युन्सिपाटींनी पंचायतींनी त्यांचे ऑफिस असले खे ऑफिस आहात दाखवत तुम्ही अख्या गोय म्हणता हा सांगू शकता जेणे बर त्या हिशोबानं त्यांनी खबर असं का हे इतली डिफेक्टिव्ह असा इन्व्हिटेशन कार्ड ज्या मन्सिपल्टीच्या इनॉग्रेशना जे कौन्सिलरची म्हणजे चेअरपर्सन त्यांची नावं असूक थं स्वतःचे नाव घालत आणि हॉनरेबल मिनिस्टरचे खंय तरी डाऊटफुल तयार झालेलो असा म्हणजे हे हांव सदांच आमचो अडानी अडाणी आमदार हे एक्झाम्पल लाईव असा विचार करा कोणा विचारा असतात त्या इनोव्हेशन म्हणजे मग म्युन्सिपाल्टी कौन्सिलरांना महत्व देणं खूप गरजेचं असं आहेपर्सन हा कोण असे त्यांना सगळ्यात महत्वाचे ऍक्शन घेतलो आणि जाता तिथल्या बेगीन जर कोणी के केला तर स्पेशली जो चीफ ऑफिसर हा ह्यो रिस्पॉन्सिबल ठरतलो कारण त्याचीच जबाबदारी असते आणि सरकार लावतो त्रास दाखवचे तुम्ही चॅलेंज इट आम्ही चॅलेंज करतले ते गजानन सावड पेडणे म्युन्सिपालिटीचा माझी नगरसेवक माजी उप नगराध्यक्षा तर आज ही एक आनंदाची गोष्ट आता आज एक इन्व्हिटेशन एक बगले जाहिरात पेडणे मी ॲडमिनिस्टिट्यूट बिल्डींग ही इनॉग्रेशन करतात त्याभाग म्युन्सिपालिटी गार्डन हा हे आनंदाची गोष्ट एक बरे आहात तर आज इतके मी सांगू शकता की एम एल ए ऑफिस ह्या बिल्डिंगे कसे काय ओपन करू सोद्यात किया आय त्याची ते, ते टेंडर ना जी सीडच्या अंडर ती बिल्डींग आहात त्या जी सीडच्या अंडर त्याचे कायच ना हा पण त्यांनी ते खाच्या त्याच्या खाती आले का मिनिस्टर एम एल एस किंवा ततूर ऑफिस ओपन करून जायला त्यांनी त्या भारत इतकीच चेअरपर्सन आज चॅरपर्सनायट आहात पण चॅरपर्सनं जाहिराती नाव न आणि तिचं मेन म्युन्सिपाल्टीचा किंवा गव्हर्नमेंट लोगोय ना हा आणि ही जा जाहिरात छापली ती खयच्या ह्याच्या छापली आणि ह्याचं काय ना म्हणून त्याच्या खातीर मी ईमेल होतो निश्चेद करतो